सिंहगड, उंची चार हजार चारशे फूट. आधी याचं नाव कोंढाणा. पूर्वी हा किल्ला आदिलशाही राजवटीत होता. दादोजी कोंडदेव मालवणकर हे आदिलशाही आदिलशहाकडून सुभेदार म्हणून नेमले होते. नंतर सोळाशे सत्तेचाळीसमध्ये त्यांनी गडावर आपलं लष्करी केंद्र बनवलं. इसवी सन सोळाशे एकोणपन्नासमध्ये शहाजी राजांच्या सुटकेसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला परत आदिलशहाला दिला. पुरंदरच्या तहात जे किल्ले मोगलांना दिले होते त्यांच्यात कोंढाण्याचा पण समावेश होता. मोगलांतर्फे उदयभान राठोड हा कोंढाण्यावरचा अधिकारी होता. कोंढाण्यावर असताना तानाजी मालुसरे यांच्याकडून एका युद्धात तो पराभूत झाला आणि कोंढाणा परत स्वराज्यात सामील झाला. एवढा इतिहास, एवढा पराक्रम आणि कितीतरी पराक्रम गाजवून मिळवलेला आणि सांभाळलेला हा किल्ला आज केवळ लोकांच्या मौजेसाठी फक्त एक पर्यटन स्थळ म्हणून बनून राहिला आहे. किल्ल्याच्या सुरुवातीलाच आपण दोन दरवाजे पुढे आल्यावर आपण येऊन पोहोचलोय तोफखान्याजवळ. हा गडाचा एक मजबूत तटबंदीचा भाग आहे, जो शत्रूंना सहजपणे प्रवेश करण्यापासून रोखण्यासाठी बांधला होता. हा किल्ल्याच्या ऐतिहासिक पराक्रमाचा एक भाग आहे, जो आजही गडाची मजबूती दाखवतो. गडावर आल्यावर गडाचा इतिहास काय आहे हा प्रश्न पडणारे मोजकेच लोक असतात आणि सिंहगडावर लोक फक्त पर्यटन आणि एक वीकेंड एन्जॉयमेंट म्हणून येतात. किल्ल्याचं जे काही पावित्र्य आहे ते आपण राखलं पाहिजे, हेच मी आज सांगेन. जय शिवराय.